नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. N D A Pune येथे म्हणजे खडकवासला या ठिकाणी भरती निघाली N D A Pune. याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी पुणे या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव जागांसाठी ही भरती निघालेली एन डी एसाठी असणार आहे. या जाहिरातीमध्ये चौदा प्रकारची पदं दिलीत. आता कोणती कोणती पदं असणार आहे, त्याचबरोबर या जाहिरातीसाठी शिक्षण काय आहे, वय काय लागणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. त्याच्यामुळे आपले जे काही नवीन जाहिरातीचे जे काही व्हिडिओ येतात ते, ते सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचे दोन्ही चॅनल आहे, त्याच्यावर डेली अपडेट येत असतात. नवीन जाहिरातीचा असेल, रिझल्ट असेल, हॉल तिकीट असेल, याचे सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे ते जॉईन करून घ्या. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला आहे, पुण्यासाठी ही भरती निघालेली. ही जी भरती ही ग्रुप सी साठी असणार आहे. ग्रुप सीच्या वॅकन्सी आहेत आणि ही जी भरती दिलेली ही डायरेक्ट भरती असणार आहे. हे पहा, या ठिकाणी डायरेक्ट भरती, ऑनलाईन फॉर्म असणार याच्यासाठी. याची संपूर्ण माहिती मी पुढे दिलेली, पुढे पाहूया आपण. याच्यामध्ये आपल्याला चार्ट दिलेला आहे, याच्यामध्ये सिरियल नंबर पोस्ट दिलेला आहे. सुरुवातीला पोस्ट कोणत्या कोणत्या असणार आहेत, वय दिलेलं आहे, नंतर पे स्केल दिलेलं आहे म्हणजे पगार किती असणार आहे त्या पोस्टसाठी, ओपन कॅटेगरीसाठी किती जागा असणार, कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. एस सीचं दिलं आहे, एस सी नंतर S T A, O B C category, E W S A आणि पुढं टोटल जागा दिल्या, टोटल जागा किती असणार आहे. त्याच्यानंतर हँडिकॅपचं पी डब्ल्यू डी किंवा एक्स सर्व्हिसमॅन जर असेल त्यांच्या या जागा दाखवल्यात किती जागा असणार आहे. आता याच्यामध्ये पहिलं जे पद आहे हे लोअर डिव्हिजन क्लार्क आहे, याच्यासाठी जे वय दिलेले अठरा ते सत्तावीस वय असणार आहे आणि याच्यासाठी जो पगार दिलेला आहे हा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याच्या दरम्यान असणार आहे. आणि या कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या, ओपनसाठी दोन दिलेल्या आहेत, एस सीसाठी दोन जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी पाच जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन जागा आहे, अशा टोटल मिळून सोळा जागा दिलेल्या आहेत. आणि पी डब्ल्यू डीसाठी या तीन जागा आहेत, हे पहा राखीव जागा आहेत या, आणि एक सर्व्हिसमॅनसाठी या दोन जागा राखीव असणार आहेत. या ज्या जागा आहेत या लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी फक्त असणार आहे, खालच्या पदासाठी दिलेलं नाही आहे. हे पहा या ठिकाणी नाही आहे काही, हे फक्त वरच्या पदासाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरणार आहे ते पद चेक करून घ्या, त्याच्यासाठी किती जागा असणार आहे. या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागा दिलेली, किती जागा असणार आहे त्या प्रत्येक कॅटेगरीच्या जागा दिलेल्या आहेत. अशा प्रकारे याच्यामध्ये स्टेनोग्राफरचं पद आहे, नंतर ड्राफ्टमनचं दिलेलं आहे, त्याच्यानंतर पुढं कुकचं पद दिलेलं आहे, नंतर कार्पेंटर आहे. तुम्हाला जे पद पाहिजे तुम्ही ते चेक करून कोणत्या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फायरमनचं दिलेलं आहे, नंतर सायकल रिपेअर आहे, नंतर प्रिंटिंग मशीन ऑपरेटरचं दिलेलं आहे. असे बरेचसे पद आहे मल्टीटास्किंग स्टाफसाठी, हे तुम्ही चेक करून घ्या. बूट रिपेअरचं आहे, ही जी पद आहेत ही चेक करून घ्या तुम्हाला कोणत्या पदासाठी भरायचं आहे. अशी टोटल चौदा पदं असणार आहे, चौदा पदांसाठी ही भरती निघालेली. हे पहा या ठिकाणी पदं दिली आहे, प्रत्येक पदे आणि त्याच्यासाठी जागा किती आहेत या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत, किती जागा असणार आहे आणि वय दिलेले महत्त्वाचं, वयसुद्धा चेक करून घ्या. अठरा ते पंचवीस आहे, प्रत्येकाला अठरा ते पंचवीसच दिलेले आहे. हे पहा या ठिकाणी चेक करून घ्या. आणि कॅटेगरीचे जे उमेदवार असणार आहे त्यांच्यासाठी पुढं सूट दिलेली, मी ती सूटसुद्धा सांगणार आहे काय काय असणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता याच्यामध्ये टोटल ज्या जागा दिलेल्या ते एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहे, या टोटल जागा असणार आहे. याच्यामध्ये पाहू शकता नोट दिलेले, नोट काय असणार आहे, फिमेल कॅन्डिडेटसुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, जेंट्ससाठी पण जागा आहेत आणि लेडीजसाठी दोन्ही उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. त्याच्यानंतर पुढं नोट टू दिलेली, याच्यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफसाठी दिलेले, ऑफिस अँड ट्रेनिंगसाठी. एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे एम टी एससाठी असणार आहे, हे दहावी पास असणं गरजेचं आहे, दहावी पास पाहिजे. एम टी एस बरोबर बाकीची जी पदं असणार आहे, ही पहा या ठिकाणी पदं दिलेली संपूर्ण, ही जी पदं आहेत यांच्यासाठी जे दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचा जो कोर्स आहे, समजा कार्पेंटर असेल तर कार्पेंटरचा कोर्स लागणार आहे, म्हणजे I T I झालेला असणं गरजेचं आहे. हे प्रत्येक कोर्ससाठी तुम्ही चेक करून घ्या. जर ट्रेड असणार आहे तर ट्रेड लागणार आहे त्यांच्यासाठी. आणि जी एम टी एसची जी पोस्ट असणार आहे यांच्यासाठी ट्रेड नाही आहे काय, हे फक्त दहावीवर असणार आहे. त्याच्यानंतर नोट थ्री दिलेली, याच्यामध्ये एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षाची सूट दिलेली, म्हणजे कॅटेगरीसाठी सूट असणार आहे. याच्यामध्ये पंचवीस आहे, वय दिलेले अठरा ते पंचवीस, एस सी आणि एस टीसाठी तीसपर्यंत चालणार आहे. सेम अशाच प्रकारे ओबीसी कॅटेगरीसाठी दिले, ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे, म्हणजे पंचवीस प्लस तीन असणार आहे, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, अठ्ठावीसपर्यंत ओबीसी कॅटेगरीसाठी चालणार आहे. नंतर नोट फोर दिलेली अपंग व्यक्तींसाठी असणार आहे. अपंग व्यक्ती जर असेल त्यांच्यासाठी लोअर डिव्हिजन क्लार्क या पदासाठी वरती जागा दिलेल्या आहेत. हे पहा या ठिकाणी सुरुवातीलाच पहिलं पद दिलेले हे लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी असणार आहे. आणि दुसरं जे पद आहे या ठिकाणी दिलेले आहे पहा शेवटचं पद आहे मल्टीटास्किंग स्टाफसाठी, याच्यासाठी हे अपंग व्यक्ती जर असेल त्यांच्यासाठी हे ऑप्शन दिलेले आहेत, हे तुम्ही चेक करून घ्या. अपंग व्यक्ती जर असेल याच्यामध्ये जर येत असेल तर चेक करून घ्यायचं, त्यांच्यासाठी या राखीव जागा असणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचे मित्रांनो, हा जो फॉर्म आहे संपूर्ण ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जी लिंक आहे या ठिकाणी दिलेली किंवा आपली जी Website आहे Naukri Update डॉट इन याच्यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. हा जो फॉर्म आहे तुम्हाला एकवीस दिवसांच्या आतमध्ये भरायचा आहे, म्हणजे जाहिरात आल्यापासून एकवीस दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि हा फॉर्म संपूर्ण ऑनलाईन आहे, ऑफलाईन तुम्हाला कोणत्याही ठिकाणी पाठवायचा नाही. हे काय या ठिकाणी ऑप्शन दिले आहे do not send, हे बघा एन डी एला काही पाठवायची गरज नाही आहे तुम्हाला, फक्त ऑनलाईन फॉर्म सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. समजा शेवटी जर तुम्ही जर लेट केला तर Website ही डाऊन होणार आहे. हे पहा या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे त्यांनी, त्याच्यामुळे फॉर्म भरताना तुम्हाला लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, या फॉर्मसाठी जो जो पेपर होणार आहे, हा जो पेपरचा हॉल तिकीट आहे वेबसाईटवर किंवा मोबाईलवर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. तुम्हाला चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे, त्याच्यावर त्याचं नोटिफिकेशन येणार आहे, तुम्हाला चेक करायचं आहे. आणि परीक्षा ही संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा फॉर्म संपूर्ण तुम्हाला भरायचा आहे. याच्यामध्ये फॉर्मसाठीची जी लिंक आहे आपल्या वेबसाईटवर आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. आणि फॉर्म भरताना जर काही अडचण येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावर तुम्हाला ते सोल्युशन दिलं जाईल. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. त्याच्यामुळे अशा प्रकारे सरकारी नोकरी जाहिरातीचे जे काही व्हिडिओ असतात ते, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Thank you.